जय शिवराय, जय भीम भावांनो. तर चला, आजचा हा व्हिडिओ काढण्याचं कारण कारण बघा, देशात क- किती अन्याय, किती अत्याचार, ज्या ज्या महापुरुषांनी ज्या ज्या काय काय करून ठेवलं त्याच्यावर आज काय दिवसानुदिवस काय ना काय काय ना काय काय भेटत आहे. जागे व्हा मित्रांनो, कट्टर भीम सैनिकांनो. कारण बघा, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारताच्या बाहेर मानलं जातं, त्यांच्या संविधानाला मानलं जातं, कारण बाहेरच्या देशातले पंतप्रधान, राष्ट्रपती बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यागाचा, त्यांनी लिहिलेल्या ग्रंथ, त्या संविधानाचा आदर करतात. आणि आपल्या परभणीमध्ये जे घटना झा होऊन दीड महिने झालं, संविधानाची मोडतोड करतात, त्याचं संरक्षण शासन देत आहे आणि म्हणतात मन मनोरुग्ण आहे. आणि जो संविधानाच्या बाजूनं आंदोलन करतो, शिकलेले वकील सोमनाथ सु सूर्यवंशी असेल, अनेक तरुण मित्र, तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात. आणि एखाद्या महिलेवर बलात्कार होईल, एखाद्याचा खून होईल, त्याला सुद्धा एवढी शिक्षा दिली जात नाही. पण संविधानामुळे तुम्ही आम्ही सगळे जगताय आज. मग त्या संविधानाच्या बाजूनं लढत असेल किंवा आंदोलन करत असेल, त्याला एवढं मार मारलं की जीव जावा. म्हणजे काय, ह्या देशात लोकशाही, या देशात लोकशाही राहिली नाही, हुकुमशाही चालली काय ना काय. आणि ते झालं नाही तर अमरावती या ठिकाणी सुद्धा बाबासाहेब आंबेडकर विटंबना झाली, पंजाबमध्ये झालं, माता रमाई जयंती काय आपलं कोपरगाव त्या ठिकाणी सुद्धा रमाई या फोटोवर विटंबना केली. पुन्हा कोणती मंत्री का संत्री तो आंबेडकर आंबेडकर म्हणतो, म्हणजे किंमत राहिली नाही. आजोक हे मनवाली येत आहेत आणि पुन्हा हिंदू कायदा हा सुरू करायचा असं ठरवलं. तर बांधवांनो, लक्ष करून घे, लक्ष आणीत आहे, लक्ष देऊन ऐका. व्हिडिओ काढण्याचं कारण काय? अरे आपल्या घरामध्ये आपल्या आईबापाला कोणी काय म्हणेल तर आपलं तिथे जीवाची लाईलाई होते. आपली बायको असो, आपली लेकरं असो, त्यांना कोणी म्हणलं तर आपल्या जीवाची किती थडफड लाई लाई होते. अरे त्या बाप आहे, त्या बापामुळं आज संविधानामुळं तुम्ही आम्ही जगताव, शिक्षण घेताव, चांगलं काम करताव, चांगलं खाताव पेताव, चांगलं राहताव, चांगल्या घरात राहताव तुम्ही आम्ही. आपली लेकरं शिकतात, आपली मुलगी शाळेत जाती, लांब राहते, ती सुरक्षित आहे. ते कुणामुळं? ते फक्त बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांनी संविधान दिलं त्याच्यामुळं सुरक्षित आहे.
तर दिवसेंदिवस काय वाढत चाललं, आज आम्हाला झोप लागत नाही. आज आम्हाला विचार, टेन्शन, जे जे बाबासाहेब आंबेडकरांच्या जिथं काय होईल तिथं आंद आंदोलन करेल, आवाज उठवेल, त्याला आम्हाला खरोखरच ते कट्टर भीम सैनिक आहेत, त्यांना मी मनापासून जय भीम करतो. तर हा आवाज उठवण्याची गरज आहे आता. आता स्वस्थ व शांत बसून चालणार नाही. हा यूट्यूब चॅनेल काढलंय, हा काहीतरी कुठं काय होईल तर थोडक्यात आम्ही व्हिडिओ बघतो आम्ही यूट्यूबवर, मग जे काय ऐकण्यात आलं ते मी माझं शब्द मांडण्याचं काम करीत आहे. विचाराची देवाणघेवाण व्हावी, देशात काय चाललं हा खरोखरच यूट्यूब चॅनल या सोशल मीडियाला मानावं का हा गरिबाचा चॅनल आहे. अरे काय दंगली वादवाद झालं तर सोशल मीडिया दाखवत नाही, पण यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, यांचा आभार मानावं तितकं कमी आहे. आणि कुंभमेळा कुठं यू पी बिहार त्या ठिकाणी कितीतरी लोक मेली चिंगरून. अरे माणसाला मुंगी चिलटासारखं समजाले हे भडवे. तर आता शांत बसून चालणार नाही, आवाज उठवणं गरजेचं आहे. बाबासाहेब म्हणतात मी संविधान दिलं, पण संविधान जर चोरांच्या हातात गेलं तर मी शांत बसलो तर मग काय होईल मी सांगू शकणार आहे मी सांगू शकणार नाही. हे बाबासाहेबांना शेवटच्या भाषणात सांगितलं. बाबासाहेब म्हणतात जो जो इतरांना गुलामगिरीत आणतो, जो अन्याय करतो, जो अन्याय सहन करतो, शांत बसतो, तो जास्त गुन्हेगार ठरू शकतो. हे बाबासाहेबांचे बोल आहेत. मग शांत बसून म्हणजे आपणच गुन्हेगार ठरू शकतो ना, तर आवाज उठवणं हे गरजेचं आहे. पुन्हा संविधान, पुन्हा बाबासाहेब भेटणार नाही. अरे बाबासाहेब म्हणजे आज ह्या तरुण पिढीमध्ये त्यांचे विचार जिवंत असावे. घराघरामध्ये बुद्ध फुले शाहू आंबेडकर हा विचार लेकरं घडावी, लेकरांना कुठंतरी ज्ञानाची ऊर्जा मिळावी, कुठंतरी देशाला लढाई करण्याची ऊर्जा मिळावी, म्हणून हा मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा आहे. तुम्ही म्हणचाल काही बोलतात, कारण आज सोशल मीडियावर आज जे तरुण मुलं आहेत त्यांना बोलायला किंवा ऐकायला मनोरंजन असो, कुठं हसणं असो, कुठं काय असो, हे आवडतं. परंतु देशात काय चाललं थोडं ऐका, थोडं वा विचार करा.
आज बघा, देशात बरबाद मुलं होत चालली. पहिलं बाबासाहेब म्हणतात शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. पण तरुण मुलं कसे बरबाद होतील, शिक्षणापासून कसे वंचित राहतील, त्यांना नोकऱ्या लागू नये, आमचीच गुलामगिरी करावी, आमच्याच पायाखाली राहावं, हा विचार मनुवाल्यांचा आहे. मग तरुण कशामुळे बरबाद व्हायलेत? तर बघा, कुठं संविधानाची मोडतोड करायची, कुठं महामानवावर विटंबना आणायची, अनेक पुरुषांवर. आणि मग आपले तरुण मुलं गपचे बसत नाहीत. करा आंदोलन, करा मोर्चे. मग केलं तर मग मुलावर गुन्हे गुन्हे पडतात व पोलीस ठाण्यामध्ये जावं लागतं, अंगावर गुन्हे पडतात. मग शिक्षण घेता येत नाही, समाजकार्य करता येत नाही, राजकारण करता येत नाही, नोकऱ्या लागत नाही आणि काय गोष्टी असतील वगैरे वगैरे. मग काय बघा, कावळ्याला उडायचं, फाट्याला आलं मोडायचं, अशी हे देशात परिस्थिती चाललेली आहे. म्हणून भावानो, आपली बायको, आपले भाऊ, आपली लेकरं, आपली आई बाप एखाद्यानं काय म्हणाल तर आपल्याला कशी चिरड येते. एखाद्या महिलेवर कोणी आबरूग हात महिलेंच्या आबरूग आबरूगमध्ये हात घालत असेल विजतील तर दो तळपायाची आग मस्तकाला कशी जाते, तसं कुठंतरी आपल्याला वाटलं पाहिजे महामानवावर काय परिस्थिती होत आहे, काय वेळ येत आहे. आणि याच्यावर आवाज कोणी उठवत नाही, कोणी बोलत नाही. अरे मेलो तर चालेल, पण मी बोलणार. शेवट श्वास श्वास आहे, जिथं काय झालं तिथं मी बोलणार माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर बांधवांनो, हा व्हिडिओ बघत राहा, आवडला तर शेअर करत राहा. कारण चुकून हुकून जर कोण्या शब्दात शब्द खालीवरी झाले असेल तर आपली क्षमा मागतो. आणि इथंच मी व्हिडिओला पूर्ण विराम देतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान. चला भेटूया पुन्हा.